मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं? जयदीप आणि गौरीच्या पुनर्जन्माची कथा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की अधिराज आणि नित्या जंगलातून वाट चुकून आता शिर्के पाटलांच्या वाड्याबाहेर येऊन पोचलेले असतात. आता वाड्याकडे पाहताच अधिराज म्हणत असतो की वा, पडीक का होईना परंतु वादळ पावसाचं आपल्याला निवारा तर भेटेल, चल आपण लगेच आतमध्ये जाऊयात, कारण आता खूप विजांचा कडकडाट होत असतो आणि पाऊस हा येणारच असतो. तेव्हा आता नित्या आणि अधिराज आता शिर्के पाटलांच्या वाड्यामध्ये जाण्यासाठी निघतात. तर दुसरीकडे वसुंधरा देवी रागानेच तिने पाठवलेल्या गुंडांना मारत म्हणते की तुम्हाला एक काम धड जमत नाही, तुम्हाला वेळेवर तिकडे पोचता आलं नाही का, तुम्ही काय करता, म्हणून ती जोरजोरात त्या लोकांच्या पाठीमध्ये मारत असते. आणि आता जे काम सांगेल ते जर तुम्ही नीट केलं नाही ना तर मी तुम्हाला मारणार नाही तर खूपसणार असं म्हणत ती आता तलवार उगारत असते. तेव्हा ती सर्व गुंड खूपच घाबरतात. तर वसुंधरा देवी म्हणते तो अधिराज खूप हुशार आहे, तो जंगलाच्या बाहेर पडणार नाही, कारण त्याला माहिती आहे त्याच्या मागावर गुंड आहेत, जंगलामध्ये जनावर आहे, त्यामुळे तो जंगलामध्येच ही रात्र घालवणार आणि ही रात्र त्याची काळरात्र ठरायला हवी. पिंट्या विचारतो तुमच्या मनात नक्की काय आहे? तर वसुंधरा देवी सांगते एका दगडामध्ये दोन पक्षी, नित्या मॅडमच्या हातून अधिराजचा खून, आणि हा जर चान्स तुम्ही हुकवला ना तर मी तुम्हाला जिवंत सोडणार नाही. तेव्हा रावसाहेब म्हणतो आयडे मी जातो त्यांच्यासोबत. तर वसुंधरा देवी चिडूनच विचारते वा वा, तुम्ही पुन्हा तयार झालात का माती खायला, त्यांच्यासोबत जायला तुम्हाला जमणार आहे का? तेव्हा रावसाहेब खाली मान घालत सांगतो की यावेळेला काही एक चूक होणार नाही. वसुंधरा देवी म्हणते यांनी की त्या अधिराजला मारलं तर त्याला तिथेच सोडून येऊ नका, त्याचा अंगठा कापून घेऊन या. त्यावर होकार देत रावसाहेब लगेच त्या गुंडांना तेथून घेऊन जाण्यासाठी निघतो. तर दुसरीकडे अधिराज आणि नित्या वाड्याचा दरवाजा उघडतात, परंतु आतमध्ये खूप सारा अंधार असतो. अधिराज मोबाईलचा लाईट लावून नित्याला आतमध्ये घेऊन येतो. तेव्हा लगेच नित्याला तिने आणि जयदीपने लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा जेव्हा शिर्के पाटील वाड्यामध्ये प्रवेश केला होता तो क्षण आठवतो. तेव्हा आता वाड्यातील तुळस पूर्णपणे वाळून गेलेली असते आणि नित्याच्या हातातील ते मंगळसूत्र खाली पडतं. तेव्हा नित्याच्या कानावर आवाज पडतो की या वाड्याचं कर्ज तुला फिटवावंच लागणार. तेव्हा ते ऐकून नित्याला मोठा धक्काच बसतो. ती अधिराजला विचारते तुला आत्ता इथे कुणाचा आवाज ऐकू आला का? तेव्हा अधिराज म्हणतो आवाज आणि इथे नाही तर. त्यानंतर अधिराज वाड्यातील जाळे बाजूला करत नित्याला खाली घेऊन येतो. नित्याचं लक्ष पुन्हा त्या तुळशीकडे जातं. नित्या तुळशीच्या जवळ जाते आणि प्रेमानेच त्या तुळशीवरून हात फिरवते. तेव्हा नित्याला ती कशी तुळशीची पूजा करायची आणि अख्ख्या वाड्याला धूप दिव्याची आरती द्यायची ते सर्व काही क्षण आठवू लागतात.
तर इकडे रावसाहेब त्याच्या गुंडांना सांगत असतो की ती नित्या आणि अधिराज या दिशेला गेले, आता जा आणि त्या अधिराजला कायमचं संपवा. येताना त्याच्या डाव्या हाताचा अंगठा घेऊन या. त्या नित्या मॅडमला असं मारा की तिच्या हाताची अंगठेसुद्धा राहिली नाही पाहिजे. तेव्हा पिंट्या म्हणत असतो, अहो रावसाहेब, त्या नित्याला नाही संपवायचं, फक्त तिच्यावर अधिराजच्या खुनाचा आळ आला पाहिजे असं सरपंचीनबाईने सांगितलं. तेव्हा रावसाहेब म्हणतो, तू गप्प बस, मला तर वाटतं त्या नित्याला कायमचं संपवावं, परंतु आपल्यासाठी तो प्रोजेक्ट महत्त्वाचा आहे. नित्याला काही एक होता कामा नये म्हणून तो नित्याचा फोटो त्याच्या गुंडांना दाखवतो आणि हिला काहीही करू नका, येताना त्या अधिराजचा अंगठा घेऊन या असं म्हणत त्या गुंडांना जंगलामध्ये पाठवून देतो. इकडे नित्याला शिर्के पाटलांच्या वाड्यामध्ये वेगवेगळे भास होत असतात. तिच्या कानावर आवाज पडतो, आलीस का? अगं मी तुझीच वाट पाहत होते, मला सांग ही साडी माझ्या अंगावर कशी दिसते? तेव्हा आता नित्याचं लक्ष भिंतीवर उठवलेल्या तिच्या हातांच्या ठशाकडे जातं. तेव्हा नित्या लगेच तिचे स्वतःचे हात त्या ठशांवर लावून पाहते. तर नित्याला गौरीने जेव्हा लग्न झाल्यानंतर भिंतीवर हातांचे ठसे उमटवले होते ते क्षण आठवतात आणि माईंचा आवाज तिच्या कानावर पडतो की मी या दिवसांची वाट पाहत होते, आता आपल्या घराला कुणाची दृष्ट लागायला नको. त्याच वेळेला अधिराज येतो आणि नित्याच्या खांद्यावर हात ठेवतो. तर नित्या खूपच घाबरते. तर अधिराज विचारतो, मॅडम काय झालं? नित्या विचारते, अधिराज तुला इथे कुणाचे आवाज ऐकू येत आहेत का? अधिराज म्हणतो नाही. नित्या सांगते, मला कुणाचे तरी आवाज ऐकू येत आहे, हे काय होतंय माझं मलाच कळत नाहीये. तर अधिराज म्हणतो, मॅडम तुमचा भास झाला असेल. तेव्हा नित्या म्हणते, नाही हा भास नाहीये. त्याच वेळेला विजांचा कडकडाट होतो. तर नित्या अजूनच घाबरते. अधिराज म्हणतो, घाबरू नका, बाहेर विजा कडकडत आहेत. तर इकडे वसुंधरा देवीचे गुंड जंगलामध्ये नित्या आणि अधिराजचा शोध घेत असतात. इकडे नित्या आणखी आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करत असते. ते पाहून अधिराज विचारतो, मॅडम तुम्ही आतमध्ये कुठे चाललात? तिकडे साप विंचू काहीही असू शकतं, जरा सावकाश. परंतु नित्या मात्र काही ऐकायला तयार नसते. तेव्हा ती पुढे जाते तर समोर नित्याला अंबाबाईची मूर्ती दिसते. ते पाहून नित्याच्या पायाखालची जमीनच हादरते. तेव्हा अधिराज नित्याच्या जवळ येतो आणि विचारतो, मॅडम इथे आल्यापासून बघतोय, तुम्हाला नक्की काय होतंय? तेव्हा नित्या पुन्हा समोर पाहते तर अंबाबाईची मूर्ती तेथून गायब झालेली दिसते. तर नित्याला अजूनच मोठा धक्का बसतो. अधिराज विचारतो, खूप दिवसानंतर एखादी मुलगी जेव्हा तिच्या घरी येते तेव्हा कसं होतं तसं होतंय तुमचं, तुम्हाला नक्की काय वाटतंय? तो नित्याला मात्र काही एक समजत नसतं. ती खाली बसते आणि डोक्याला हात लावत रडू लागते. अधिराज पुन्हा विचारतो, मॅडम तुम्हाला नक्की काय होतंय मला सांगाल का? तेवढ्यात वाऱ्याची मोठी झुळूक येते आणि एक पत्रिका नित्याच्या पायाजवळ येऊन पडते. नित्या ती पत्रिका हातात घेते. ती पत्रिका जयदीप आणि गौरीच्या लग्नाची असते. तेव्हा नित्याला लगेच जयदीपसोबत तिने सात फेरे घेतल्याचे क्षण डोळ्यासमोर येतात.
तर इकडे पाहुणी खूप टेन्शनमध्ये असते. ते पाहून सावरी विचारते, कशाला टेन्शन घेतेस? तुला माहिती आहे ना दाद्या कुठल्याही संकटातून अगदी सहजपणे सुटतो ते. तर पाहुणी सांगते, मला त्याचं टेन्शन नाहीये. तर सावरी म्हणते, हो तू इथे ईशान साहेबांसोबत आली म्हणजे तिकडे नित्या मॅडम दाद्यासोबत असणार याचं तुला टेन्शन आलंय का? तर पाहुणी म्हणते, हो मला त्याचंच टेन्शन आलं. तर सावरी मुद्दामच विचारते, जर दाद्याने त्या नित्या मॅडमचा हात धरला असेल तर? त्यात एवढा अंधार, घनदाट जंगल, एवढी मोठी सुंदर स्त्री आणि पुरुष ते जर एकत्र आले तर? तर पाहुणी म्हणते, असं काही होणार नाही, कारण मला अधिराजवर पूर्णपणे विश्वास आहे, तो सुखरूपपणे घरी येणार. तेव्हा सावरी म्हणते, मला माहिती आहे तुझा दाद्यावर किती जीव आहे ते, पण एवढंच सांगते की जास्त उशीर करू नकोस. तर पाहुणी मनाशीच म्हणते, इतकी वर्ष जे मनात ठेवलंय ना ते आता बाहेर आणायलाच हवं. तर इकडे नित्या जयदीप आणि गौरीच्या बेडरूमचा दरवाजा उघडते तेव्हा तिला लगेच जयदीप गौरी बेडवर झोपल्याचे क्षण, जयदीप तिच्यावर प्रेम करत असल्याचे क्षण आणि ती लक्ष्मीसोबत खेळत असल्याचे क्षण डोळ्यासमोर येतात. तर नित्या पळतच बाहेर येते तेव्हा तिचा धक्का लागून एक फोटो खाली पडतो. नित्या विचारते, हे काय आहे? फोटो फ्रेम दिसते पण यात कोण आहे त्यांचे चेहरे नीट दिसत नाहीत. तेव्हा अधिराज म्हणतो, मॅडम अहो ज्यांचं घर असेल त्यांचाच तर फॅमिली फोटो असेल. तेव्हा नित्याला लगेच तिला जेव्हा मिस कोल्हापूर पुरस्कार मिळाला होता तेव्हा तिने फॅमिलीसोबत फोटो काढलेले क्षण आठवतात. तेव्हा नित्या लगेच त्या फ्रेमवरील जी धूळ असते ती बाजूला करत विचार करते, हे काय होतंय मला? हे चेहरे पाहण्याची मला एवढी उत्सुकता का लागली असेल? म्हणून आता नित्या वेड्यासारखी इकडे तिकडे पळू लागते. तर अधिराज विचारतो, मॅडम काय होतंय तुम्हाला? तुम्ही कुठे निघालात? नित्या सांगते, मी इथे नाही थांबू शकत. मला हे सगळं काय दिसतंय, कधी न पाहिलेलं हे सगळं काय होतंय मला काहीच कळेना झालंय. काय नातं आहे माझं या वास्तूशी? अधिराज इथे काहीतरी आहे, काय ते माहिती नाही, परंतु इथे काहीतरी मला वेगवेगळे आवाज आणि भास होत आहेत. मी नाही थांबू शकत इथे. तेव्हा आता अधिराज नित्याला अडवत म्हणतो, मॅडम अहो तुम्हाला भास होताय एवढंच. आता बाहेर खूप पाऊस आहे आणि ते गुंडसुद्धा आसपास कुठेतरी असतील. आपल्याला इथेच थांबावं लागणार. त्याच वेळेला विजांचा मोठा कडकडाट होतो. तर मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की नित्याला लक्ष्मीच्या आवाजाचा भास होऊ लागतो. आई असा आवाज तिला ऐकू येत असतो. नित्या त्या दिशेला पळत जाते. ती शिर्के पाटलांच्या वाड्याबाहेरील विहिरीजवळ जाते आणि नित्याचा पाय घसरून ती विहिरीत पडते आणि जयदीप वाचव असं मोठ्यानेच ओरडते. तो आवाज अधिराजच्या कानावर पडतो. आता अधिराज नित्याचा जीव कसा वाचवणार ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.